हॅलो एव्हरीवन, नमस्कार. आपल्या चॅनलच्या नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. I hope सगळे छान असाल. क्लिनिंग हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. तो कितीही केलं क्लिनिंग ना, घराचं केलं, कशाचं केलं, किचनचं केलं तरी ते किचनचं घराचं क्लिनिंग हे काही संपत नाही कधी. तर आजच्या व्लॉगमध्ये मी माझा क्लिनिंग मोड ऑन केलेला आहे. <laughs> म्हणजे क्लिनिंग करताना मी सर्रास कधी शेअर करत नाही, खूप रेअरली असं काही शॉर्ट्स घेते, पण आज थोडंसं घेतलं आहे काही शॉर्ट्स. आमच्या बिल्डिंगच्या समोरची जी बिल्डिंग आहे ना, तिथं काम चाललेलं आहे, फरशी बसवत आहेत खाली, त्यामुळे त्या टाईल्स कटिंग वगैरे जे असतात ना, त्याच्यामुळे इतकी बारीक बारीक असे सिमेंट टाईप धूळ येते ना, आणि कितीही तुम्ही करा, कितीही क्लिनिंग करा, इतकं घर धुळीनं भरायला लागलं आहे. मला तर खरं सांगते तुम्हाला, क्लिनिंग करून आज लई लई कंटाळा आला आहे. रोजचं काम आहे बरं का. जर एक दिवस आपण विचार केला ना, जाऊ दे आता कोण आपल्या घरात काही मुलं नाहीत काय नाहीत म्हणून पसारा राहू दे, एक दिवस नाही केलं तर चालते, पण असं होतच नाही आहे. इतकं पाठीमागाने इतका आवाज तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पण ऐकत असाल, खर्र खर्र आवाज. त्या आवाजाने तर मी लई वैतागून गेले, कधी एकदा या बिल्डिंगचं काम संपतंय असं झालं आहे. आणि आज मी वाकून पोछा मारला आहे, तर की म्हटलं थोडं एक्सरसाइज पण होईल आणि असं पण केलं बरेच दिवस झाले. फक्त किचनमध्ये मी वाकून पोछा मारते, बाकीकडे सगळीकडे माझा पोछा मॉप आहे, तुम्ही बघितलेलाच आहे. तर आज मी नाही तसं केलं, आज मी सगळीकडेच पूर्ण संपूर्ण घराला वाकून पोछा मारला. आणि हे किती बाल्कनी धुतली होती मी, तर त्या बाल्कनीच्या इथून किती काचा पण धुतल्या बरं का. काचांच्या इथे पण एक कबुतरं तर एवढी झालेत, बापरे. ते कबुतरांचं तर तुम्हाला सांगते, सगळ्यांच्याकडं कबुतरांचा त्रास आहे बरं का. इतका मुंबईत तर की नाही नसलेलं बरं, या ambernath मध्ये तर मला लई कंटाळा येऊन गेला त्या कबुतरांचं. किती हाकलून घालायचं तरी काही फरक पडत नाही. तर आता ते काम झालेलं आहे, सगळं फरशा बिरशा सगळं पुसून सगळं काम करून घेतलं सकाळी. आणि आता मला की नाही grocery सगळी वतून ठेवायची आहे. किती दिवस झाले बघा डीमार्टचं सामान आणून ठेवले, पण ते काय मला फील करून ठेवता आलेलं नाही आहे. आमची आई नेहमी एक वाक्य म्हणते की पुरुष लोक की नाही करोडोचं सामान पैसे असले तर <laughs> आणून ठेवतील, पण ते घरात व्यवस्थित ठेवणं आणि त्याची विल्हेवाट लावणं हे खरं गृहिणीचं कौशल्य असतं बरं का. आपण कितीही सामान आणलं तर ते जेव्हा आपण व्यवस्थित भरून नीट लावून ठेवतो आणि त्याचा वापर करतो, किंवा ते असं पाठीमागं ठेवून ते तिथंच राहतं आणि मग दुसरं सामान आपण घेऊन येतो, तसं बऱ्याच वेळेला होतं बरं का. त्यामुळे की नाही नेहमी आपण जेवढं पण आपल्याकडं सामान असतं ना, ते सगळं अगदी नीट व्यवस्थित लावून ठेवायचं. तर मी पहिल्यांदा काय केलं बघा, सगळ्या बरण्या काढून घेतल्या. इतक्या बरण्या आहेत माझ्याकडं काचेच्या खूप. आता माझ्याकडं प्लॅस्टिक नाहीच असं समजा, अजिबात एकही प्लॅस्टिकची बरणी नाही आहे, सगळ्या काचेच्याच बरण्या आहेत. आता बरेच दिवस तुम्ही ह्या सगळ्या बरण्या काढून सगळं त्या आतमधलं पुसून घेतलं होतं. तसं तर मी ह्या बरण्या वगैरे सगळ्या नेहमी माझ्या घासलेल्या असतात बरं का. जेव्हाही जोही पदार्थ संपतो ना, तेव्हा तेव्हा त्या बरण्या मी सगळ्या घासत असते. त्यामुळे मला असं घासण्याचा काही माझ्यावर ताण एकदाच भांडी वगैरे अजिबात येत नाही. पण आतली डीप क्लिनिंग की नाही बरेच दिवस केलेलं नाही आहे, म्हणजे नुसता उगाचच आपलं ठेवायचं म्हणून ठेवायचं चाललेलं, फक्त बरण्या बाहेर काढून सगळं आतलं पुसून वगैरे ते ठेवलं पाहिजे. तर तसं नाही केलं ना आपण तर कॉक्रोच होतात बरं का. कमीत कमी महिन्याला 2 महिन्याला तरी आपण की नाही आतमध्ये असं डीप क्लिनिंग करायला हवी. तर एवढ्या सगळ्या बरण्या इकडे एका बाजूला कुठं काढणार म्हणून मी खालच्या बरण्या आधी काढून घेतल्या आणि वरच्या ज्या बरण्या होत्या ना त्या खाली ठेवल्या आणि मग वरचं सगळं व्यवस्थित अगदी पुसून घेतलं ओला कपडा करून, कारण तिथे काच आहे, तिथे मी काही पेपर वगैरे घालत नाही, त्यामुळे ते पुसूनच घ्यायला लागतं. ओला कपडा थोडासा जास्त ओला करायचं नाही, हलका ओल्या कपड्यानं पुसून घ्यायचं. आणि इथं ते कॉक्रोचांचं जेल असतं ना ते पण थोडं साईडनं साईडनं मी लावून घेतलेलं आहे, म्हणजे कॉक्रोच होत नाही. आता सगळ्या ह्या खालच्या बरण्या की नाही होत्या तशा मी वरती लावून ठेवणार आहे. आजकाल की नाही सामान माझ्याकडं बरंच कमी असतं, म्हणजे grocery चे सामान असताना आता मुलं असायची तर इतक्या बरण्या सगळ्या बरण्या भरलेल्या असायच्या बरं का, म्हणजे प्रत्येक बरणीत काही ना काही मी पण काही ना काही बनवत असायची. आजकाल तर मी काही असं खायला वेगळं असं म्हणजे घरात काही असं वेगळं बनवत नाही, म्हणजे स्नॅक्स टाईप वगैरे. आधी की नाही खूप काय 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 असं बरण्या भरलेल्या असायच्या, ड्रायफ्रूट्सनी भरलेल्या असायच्या, बरंच काय काय असायचं, चकली, चिवडा, लाडू हे तर माझ्या घरात सतत न संपता संपलं की भर करायचं, संपलं की करून ठेवायचं, काहीतरी कचोरी करायची, कधीतरी ते मिनी समोसे करायचे. असं बऱ्याच जरी म्हणजे जुने व्लॉग तुम्ही बघितले असाल ना तर माझ्या ह्या सगळ्या किचनमध्ये सगळ्या बरण्या भरलेल्या तुम्ही नक्कीच बघितलेला असाल. पण आता की नाही <laughs> आता कोण खाणार, मग ते गेलं तर संपतच नाही. तर बघू शकता ह्या सगळ्या बरण्या आहेत आणि ज्या छोट्या बरण्या दिसत आहेत ना सगळ्या, फक्त ज्या मोठ्या बरण्या 2 किलोच्या आहेत त्याच तेवढ्या बरण्या मी विकत आणलेल्या आहेत. बाकी सगळ्या माझ्या बरण्या ह्या A2 Gir गाईच्या तुपाच्या आहेत. आणि आता ह्या सगळ्या स्वच्छ आहेत सगळ्या, बघू शकता तुम्ही. मला हे काय डबल काम लागलेलं नाही आहे, कारण मी एक करतानाच सगळं व्यवस्थित क्लिनिंग करून ठेवते जेव्हा बरणीतलं काही संपतं तेव्हा. आणि आता मीठ ओतून ठेवायचं आहे, मीठ पण संपलेलं. हे रॉक सॉल्ट थोडंसं वेगळं आहे, याला जरा खारट आहे बरं का. हे मी मागच्या वेळेला आत्ता की नाही क्लिनिंग करताना बघा ही अर्धी पिशवी मला सापडली, असं होतं बघा कधी कधी. आणि मी की नाही दुसरी पिशवी पण आणली मिठाची, कारण मला वाटलं संपलेलंच आहे की काय एकदम. पण डाळी सगळ्या संपलेल्या, सगळी कडधान्य वगैरे सगळं फिल करून ठेवते आहे. आणि हे ओट्स मी आणले होते बरेच दिवस, ते की नाही काय खायचंच होतं मला झालेलं. <laughs> सोम बोलला मला, आई ओतून ठेवत जा, ते तिथंच ठेवलीस ना तिथंच राहतंय. आणि खरं आहे बरं का ते. त्यामुळे मी म्हटलं आज ओतूनच ठेवते, त्याच्यामुळे की नाही मग बरं होईल, पटकन ते दिसेल पण, आणि मग ओट्स मला सकाळी नाश्त्याला वगैरे खाता येईल. आता ह्या सगळ्या छान बरण्या किती दिसत आहेत बघा, की ते आपल्याला एकदम ट्रान्सपरंट दिसतं. <laughs> आणि काचेच्या बरण्यांमधून सामान पण चांगलं राहतं बरं का, बरेच दिवस सामान खराब होत नाही, अळीवळी लागत नाही बघा. तर अशा प्रकारे जे जे सामान आपल्याला लागतं रेग्युलर ते पुढं ठेवायचं, जे लागत नाही ते मागं ठेवायचं, म्हणजे आपण ते वापरत जातो. आता मी इकडं पोहे पण भरून ठेवते आहे. पोहे बरेच आणले होते. ॲक्च्युली पोहे जास्त लागत नाहीत आम्हाला आजकाल, कारण की मी काही जास्त पोहे खात नाही. केले तर खाते बरं का, पण जास्त नाही. त्यामुळं की नाही थोडेसे उरले होते पोहे, <laughs> काय माहिती मी जास्तच घेतले डीमार्टमध्ये येताना, काहीतरी 1-1.5 किलो झाले पोहे माझे, तर ते काय मावले नाहीत म्हणून ते मग ह्या स्टीलच्या डब्यामध्ये थोडे उरलेले ठेवले. साबुदाणा पण ओतून ठेवला, जास्त होता तो त्याच्यामुळं. आणि इकडं आता जिरं मोहरी बरणीमध्ये हे पण भरून ठेवते आहे. ही मोहरी आमची गावाकडची आहे, मी गावच्या शेतातून आणलेली, म्हणजे आमच्या आईंच्याकडून दिलेली आईनं मला मागच्या वर्षी. आता संपली त्यामुळे मी डीमार्टमध्ये पण अशी गावठी मला मोहरी मिळाली. आणि एक बरणी मी रिकामी ठेवले, बऱ्याच बरण्या छोट्या छोट्या अशा रिकाम्या आहे, धने जिरे पावडर वगैरे सगळं मला ते बनवायचं आहे त्याच्यामुळं. आणि आता हे दुसरं सामान आहे बघा, म्हणजे हे जे एक्स्ट्राचं सामान असतं आपल्याला हे कधीतरीच लागतं किंवा जे संपल्यानंतर आपल्याला जे फील करायचं असतं ना, असं सामान एका डब्यामध्ये ठेवून द्यायचं. ते असं कसं पण ठेवून दिलं ना आपल्याला तर लक्षात येत नाही. त्यामुळे हे ड्रायफ्रूट्स वगैरे किंवा आपलं मीठ आहे, गूळ असतो, चहा पावडर एक्स्ट्रा असते, हे सगळं एका डब्यामध्ये मी घालून ठेवलेलं आहे.
म्हणजे लाईट गेलेली आता जस्ट आले, तर मी सगळं आवरून घेतलं इकडचं, हे सगळं व्यवस्थित ठेवलं. इकडं पण बघू शकता ह्या सगळ्या बरण्या, हे सगळं काढून पुसून पेपर घालून दुसरा ते अँटी कॉक्रोच जेल पण लावलं कोपऱ्यांमधनं. हे बघा असं लावलं ह्याच्यामधनं, कारण की ना असं याच्यावरती वगैरे लावलं ना ते खराब होतं आहे. तुम्ही बघू शकता त्या कोपऱ्यात मी ते लावलेलं बघा, तिथं कसं खराब झालं आहे, त्यामुळे मग इथं लावलं आज. आणि हे सगळं असं ना करून घेतलं आहे. चिमणी पण साफ करायची आहे आणि हे इकडं झालेलं आहे. चला आता हॉलमध्ये सगळं झाडून घेते, बाकीचं काम उद्या करते. आत्ता की नाही टिपाय वगैरे सगळं काढून मी त्याच्यावरचं झाडणार आहे. इकडून झाडून घेतलं आहे, लई काम आहे आता.
तर मंडळी आता किचनमध्ये आलेले आहे. किचनच्या ह्या ट्रॉल्या सगळ्या काढल्या बरं का मी. तिथं की नाही शूटिंग घ्यायचं माझ्या लक्षातच राहिलं नाही, मी काम करण्याच्या ओघामध्ये आपले करत चाललेली करत चाललेली. तर सगळं आतल्या सगळ्या ट्रॉल्या सगळ्या बाहेर काढून घेतल्या मी मगाशी आणि त्या बाजूचं सगळं पुसून घेतलं. खालचं फक्त शेवटचं राहिलं आणि लक्षात आलं मला की अरे ते एक शॉट घ्यावा आपण इथं, म्हणून मी <laughs> घ्यायला लागले. तर काय केलं मी आतमधलं सगळं पुसून घेतलं व्यवस्थित सगळं. ह्या ट्रॉल्या तर मी असतात ना ज्या माझ्या स्टीलच्या ट्रॉल्या आहेत त्या बाहेर काढता येतात, इनबिल्ट नाही आहेत ट्रॉल्या माझ्या, इनबिल्ट करायच्याच नाही बरं का ट्रॉल्या. जर तुम्ही इनबिल्ट केलं ना तर त्याला लई म्हणजे लई त्याला हे ठेवायला लागतं व्यवस्थित, नाही तर कॉक्रोच पुऱ्या घरभर होतात आणि म्हणशीला तुम्ही कशाला ट्रॉल्या केल्या, अशी अवस्था होऊन जाते. त्यामुळे की नाही मी ह्या माझ्या ज्या ह्या आहेत ना बास्केट जे आहेत आतमधले स्टीलचे, हे ते मी ट्रॉल्यातमधले की नाही बाहेर काढता येतात. ते पहिल्यांदाच मला माहिती होतं आहे, त्याच्यामुळे मी पहिल्यांदाच की नाही तसं बनवताना बनवून घेतले. आणि खूप चांगल्या क्वालिटीचं स्टील वापरलं गेलं आहे आणि खूप चांगलं काम केलं आहे आमचं हे किचनचं, ट्रॉल्यांचं म्हणा, सगळ्या घरातच पूर्ण चांगलं आम्ही प्लायवूड, प्युअर प्लायवूडचं काम करून घेतलेलं आहे. ते भुशाचं काम असतं ना ते केलेलं नाही आहे. प्युअर प्लायवूड वापरलं आहे पूर्ण घराला. आता संध्याकाळची वेळ आहे, तर संध्याकाळी मी इन्स्टामधून थोडंसं सामान मागवलेलं, तर एक ब्रेड मागवला आहे आणि थोडंसं पनीर मागवलं आहे. संध्याकाळी लई लई कंटाळा आलेला, आता काय बनवावं हा विचार केला दिवसभर काम करून की नाही, आता काय बनवायचा. हा झिरो मैदाचा ब्रेड आहे, म्हणजे पूर्ण आट्टा आहे याच्यामध्ये. तर चीज स्लाईस मागवलं आहे, एक पनीरचे पॅकेट पण मागवलं आणि म्हटलं भाज्या पण खूप साऱ्या आहेत, तर त्या भाज्या वगैरे सगळं वापरून की नाही आज मी मस्त सँडविच बनवणार आहे. A2 milk आहे आणि हे A2 milk आजकाल मिळतं, ते एक चांगली गोष्ट आहे. आणि आता चला बनवूया आपण सँडविच. सामान तर आलेलं आहे, आता लई भूक पण लागली मला. संध्याकाळची वेळ आहे, साहेबांना पण आमच्या आले की मी देणार आहे. इकडे दिवाबत्ती पण मी करून घेतली. बोलो सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, जय श्रीराम. तर त्याच्यानंतर मी जे दुपारी की नाही धुतलं होतं बघा, हे जे फुलं की नाही ते त्या आपल्या त्याच्या त्या ठिकाणी लावून दिली साहेबांनी आमच्या की नाही. ह्या बाजूची माझी जी वेज होती ना ते तोडली बरं का. काल काहीतरी करत होते तिथं <laughs> आणि त्यांच्या हात लागला आणि ते फुलांना आणि ते पडूनच गेलं. आणि बाहेरची ही जी फुलं आहेत ना ही पण इतकी धुळीनं माखली होती, बापरे. आणि मी आता ती स्वच्छ धुवून ठेवली होती दुपारी, आता वाळली तर म्हटलं लावून द्यावी, तर चांगलं दिसत नाही ते बाहेर. आणि आता लावलेलं आहे बाहेर. आता सँडविच बनवते बाई, मला लई कंटाळा आलाय आता. तर मैत्रिणींनो खूप थकलेली आहे मी, त्याच्यामुळे मी आज सँडविच बनवणार आहे. हा आहे ब्रेड, त्यानंतर कांदा, टोमॅटो, काकडी, गाजर, बटाटा, कोथिंबीर घेतली आहे, पनीर घेतलेलं आहे आणि हे आहे मिक्स हर्ब्स, थोडंसं मीठ, लाल तिखट असं घालणार आहे मी. आणि 2 अंडी बॉईल करायला ठेवलेत माझ्यासाठी. एक सँडविच खाईल मी, साहेबांना ठेवेल 2. असं आजचं माझं संध्याकाळचं <laughs> जेवण आहे. तर आता हे सगळं मिक्स करून घेते. मेयोनीज पण आहे बघा, ॲक्च्युली मेयोनीज खात नाही मी पण की नाही, खूप दिवसापासूनचं आहे, एक्सपायरी होईल बघा, कधीची एक्सपायरी आहे सांगते तुम्हाला, 28/2/25ची एक्सपायरी आहे, त्यामुळं संपवायला पाहिजे हे. त्यामुळे थोडंसं घालेल सँडविचमध्ये, छान लागतं बरं का मेयोनीज. आधी हे सगळं मिक्स करून घेते, गाजर किसून घेते, बटाटा आणि पनीर हे सगळं किसून मिक्स करून घेते आणि मग तव्यावरती छान थोडंसं बटर टाकून शेकून घेते. खूप दिवसांनी सँडविच खायला लागली मी, काहीतरी चेंज, रोज रोज तेच कंटाळा येतो ना.
कढीपत्ता पण घेतला आहे मी थोडासा. त्याच्यामध्ये आपण हे घालूया मिक्स हर्ब्स, असतील तर घाला, ऑरिगॅनो घातलं तरी पण छान लागतंय, नसेल तर काही गरज नाही. मेयोनीज, थोडंसं मीठ आणि लाल तिखट. मिरची नाही आहे माझ्याकडं, मिरच्या संपल्यात, त्यामुळे लाल तिखट घालते. तर हे मिक्स करून घेऊया. तुमच्याकडे टोमॅटो केचप असेल तर घातला तरी चालेल, माझ्याकडे नाही आहे त्यामुळे नाही घातला आहे मी. साधे सोपं झटपट होणारे sandwich आहे हे.
तर sandwich बनवूया, तयार झालेलं आहे सारण. तर खूप सारं सारण लावायचं. खाली टोमॅटो केचप असेल तर तुम्ही लावू शकता. माझ्याकडे टोमॅटो केचप वगैरे काही नाही आहे, त्यामुळे मी लावलेलं नाही आहे. आणि हे जे आहे ना <laughs> चीज ते काढताना माझ्याकडून तुटलंच बरं का, चालते तेवढं. म्हटलं आता करावं छान असं की नाही. तव्यावरती थोडंसं असं बटर टाकलेलं आहे मी आणि एका बाजूनं शेकून झालं की परत बटर लावून दुसऱ्या बाजूनं असं पलटणार आहे मी. असं बटर मेल्ट झालेलं नव्हतं, त्याच्यामुळे की मी नेहमी असं तव्यावर जरा फिरवते बटर आणि मग त्याच्यावरती असं शेकून घेते आहे. आणि अगदी क्रिस्पी झालेलं, थोडा वेळ जास्त असं दाबून दाबून शेकून घ्यायचं, त्याच्यामुळं मग चांगलं पण लागतं खायला आणि मस्त झालेलं. अशा प्रकारे मी ही 3 टोस्ट करून घेतलेले आहेत, एक माझ्यासाठी, साहेबांसाठी 2. चला मंडळी, आता खूप थकलेली आहे मी आणि किती छान कलर पण आलेला, अगदी कुरकुरीत झालेलं आणि चीज घातल्यामुळं की नाही एकदम भन्नाट लागत होतं. तुम्हीही नक्की ट्राय करा. आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना bye bye, see you soon.